नमस्कार, आमच्या Swadishta Marathi Kitchen मध्ये तुम्हा साऱ्या खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता श्रावण महिना म्हटलं की सणांची अगदी रेलचेल असते. त्यात पहिला सण येतो तो नागपंचमीचा. आणि नागपंचमीच्या सणाला अशी प्रथा आहे की कुठलाही चिरून केलेला पदार्थ किंवा तळून केलेला पदार्थ किंवा भाजून केलेला पदार्थ हा नैवेद्य म्हणून दाखवला जात नाही, तर वाफवून केलेला पदार्थ हा नैवेद्य म्हणून केला जातो. नागपंचमीच्या सणाला पारंपरिक पद्धतीने पुरणाची दिंडे बनवली जातात आणि तोच पदार्थ आपण अगदी पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला इथे बनवून दाखवणार. चला तर मग आमच्या Swadishta Marathi Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. पुरणाचे दिंडे बनवण्यासाठी मी इथे 2 कप कणिक घेतलेली आहे. त्यानंतर वेलची पूड, चवीसाठी मीठ. होळीमध्ये पुरणपोळीचा जो व्हिडिओ आम्ही दाखवला त्याचं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे आणि त्याप्रमाणेच हे पुरण आम्ही बनवलेलं आहे. त्यानंतर सुंठ पावडर, थोडी हळद आणि कणिक मळण्यासाठी थोडं पाणी आणि थोडं तेल. सगळ्यात आधी आपण कणिक मळून घेऊया. थोडीशी पाव चमचा हळद, थोडं मीठ. आता आपण यात थोडं थोडं पाणी घालून कणिक हातानेच मळून घ्यायचे. आपण यात थोडं 2 चमचे तेलही घालून घेऊ. कणिक आपण चपातीसारखी मळून घ्यायची आहे, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही मळायचं आहे. आता इथे आपली छान ही कणिक मळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याला थोडासा तेलाचा हात लावून एक साधारण 10 ते 15 मिनिटासाठी ही झाकून ठेवून देणार आहोत. आता ह्या पुरणामध्ये मी वेलची पावडर, त्याच्यानंतर सुंठ पावडर घालून घेते, पाव चमचा, आणि जायफळ पूड. हे आयत्या वेळेस घातल्यामुळे याचा जायफळ पूड, वेलची पूड आणि सुंठ याचा स्वाद टिकून राहतो. आता हे पुरण छान आपण मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आता आपली ही कणिक छान मऊ झालेली आहे. पोळपाटावर घेऊन हे कणिक आपण छान मळून घेऊ. आपली कणिक छान मळून झाली.
आता या कणकेचे आपण गोळे करून घेऊ. जेवढ्या पुऱ्या आपण जशा करतो त्याच्या प्रमाणातच याचे गोळे करून घ्यायचे आणि थोडं तेल लावायचे. एवढ्या प्रमाणात आपल्याला पातळ लाटून घ्यायचे. हे पुरण जे आहे हे मधोमध ठेवून घ्यायचे आणि ते थोडं चौकोनी करून घ्यायचे आणि सुरुवातीला आधी घडी घालून घ्यायची. अशा प्रकारे बाकीचे देखील आपण पुरणाचे दिंडे करून घेऊ. इथे सगळी पुरणाची दिंडे मी करून घेतलेली आहे. आता ही वाफवायला ठेवायची आहे. चाळणीला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता एक एक मी पुरणाची दिंडे अशी रचून ठेवणार आहे. 10 ते 15 मिनिटं हे पुरणाची दिंडे वाफवण्यासाठी ठेवूया. आता इथे आपली ही पुरणाची दिंडे छान वाफवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा रंगही बदललेला आहे. पुरणाची दिंडे संपूर्णपणे थंड होऊ दे, त्यानंतरच आपण हे चाळणीतून काढायचे आहेत. आता हे पुरणाची दिंडे संपूर्णपणे थंड झालेली आहेत. आता हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ आणि नैवेद्यासाठी तयार करू. अशा रीतीने नागपंचमीसाठी विशेष नैवेद्य म्हणून पुरणाची दिंडे आपली ही तयार झालेली आहेत.
पाहिलं अगदी पारंपरिक पद्धतीने ही पुरणाची दिंडे कशी बनवली ते. आणि नागपंचमीच्या सणालाही तुम्ही आवर्जून पुरणाची दिंडे घरी बनवा आणि त्याचा अभिप्राय आम्हाला कमेंट्स करून जरूर कळवा. आमच्या स्वादिष्ट मराठी किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण अशाच आमच्या पारंपरिक आणि वैविध्यपूर्ण अशा व्हिडिओज आम्ही तुम्हाला यापुढेही दाखवत राहू. नमस्कार.